मुसळधार पावसामुळे बदलापुरात कल्याण कर्जत राज्य महामार्गावर पाणी साचलंय. जुबेली गावाजवळ पाणी तुंबल्यामुळे वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय आणि या ठिकाणी रस्त्याच्या एका बाजूला मोठे मोठे गृहनिर्माण प्रकल्प आहेत. सखल भागात रस्ता असल्यामुळे पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याचा कुठलाही मार्ग नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याच्या दुतर्फा गटारही काढलेलं नाहीये, त्यामुळे या ठिकाणी पाणी तुंबलंय आणि वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते.
कधी आलास? आवाज कुठे?
हे दृश्य आपण पाहू शकताय. या साचलेल्या पाण्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ शकते. हा परिसर आहे कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील आणि या संपूर्ण परिसरात पाणी साचलंय. या साचलेल्या पाण्यातूनच वाहनधारकांना आपली वाहनं घेऊन पुढे प्रवास करावा लागतोय. या पाण्यातून वाट काढत प्रवास करताना अक्षरशः कसरत होतीये. नागरिकांची आज या मुसळधार पावसामुळे चांगलीच तारांबळ झाली आहे, गैरसोय झाली आहे, कारण वाहतूक व्यवस्थेवर त्याचा भीषण परिणाम झालाय. त्याचसोबत रेल्वे वाहतुकीला पण चांगलाच फटका बसलाय.
कधी आलास? आवाज कुठे?
रस्ते वाहतूकच नाही तर रेल्वे वाहतुकीलाही या मुसळधार पावसाचा फटका बसलाय आणि हा जो मार्ग आहे तो कल्याण कर्जत राज्य महामार्ग आहे. या मार्गावर हे पाणी साचल्याची दृश्य सध्या आपण पाहू शकतो.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.